श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांचा आज वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. काल 12 वाजण्याच्या सुमारास खासदार udayanraje Bhosale यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने त्यांचा चाहता वर्ग रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला. साताऱ्याच्या पोवई नाका येथे रक्षक प्रतिष्ठानचे सुशील मोजर यांनी फटाक्यांची आतिषबाजी तर राजवाडा परिसरात प्रीतम कळसकर या मित्रसमूहाने उदयनराजेंच्या उपस्थितीत 8 फुटी केक कापून मोठ्या स्वरूपात कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा केला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.